नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा आपला आज तोडा चालू आहे आणि बघा हे क्वालिटीचा माल. बरेच जण म्हणले की लय मोठाले माल नाही तुमचा, मोठाले नाही माल तुमचा. तर हे बघा माल का बारीक आहे का बघू शकता. हे केवढा माल आहे बघा, ह्याच्यापेक्षा मोठा इतकं इतकं. तर मी सहज दाखवलं तुम्हाला सगळा टोटली माल असलाच आहे. हे बघा कसं आहे, बारीक आहे का माल? बारीक एक पण नाही, बघू शकता. आज तर छाटायची सुद्धा नाहीत आज, कारण सगळा माल ओकेमध्ये आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा हे माल अजून तर आज किती म्हणजे किती निघणार आहे तुम्हाला संपूर्ण दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो बघा आता शेवटची लाईन आपली तोडायला धरलेली मी पात आणि बाकीचे तिकडे पुडी तोडायला लागलेले आहेत. तर 4-5 राहिलेत, परंतु टोटली 30च्या वर होतेलच वाटतंय. ह्या काही पोरगी आमची तोड लागायली. राहू दे राहू दे बाई, मी तोडतो. बघा क्वालिटीचा माल आज पण बरं का, तुम्हाला मागा सांगितल्याप्रमाणे हो का. तर नक्कीच शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर तुम्हाला दाखवतो किती भरते ती आज.
इथून जातीस का बाहेर?
मी म्हणलंच होतं आज 30 भरते तसं,
इथून जा बरं बाहेर.
30ला 30. पण ते आता भरती करताना हे होत नाही. तर मित्रांनो आता गोळा करायला चालू केलं बघा आणि जवळजवळ 6 कॅरेट झालीत बघा इथं टाकलेत आणि इकडे 2 बकेट आहेत. तर सगळे टोटली 30 कॅरेटच्या प्लस होईल, कारण जास्त खाली भरलेले आहेत. हे बघू शकता, वरी दिसत नसेल तुम्हाला, पुन्हा दाखवतो तुम्हाला किती भरते ती. 30-32 तर भरतील बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा आता 3 3 6 आणि 3 9, 9 कॅरेटचा ढीग आहे. तर चला अजून राहिलेले गोळा करूया. तर बघा किती झाली, 16 का 16 झाले असतील दामानी. तर मित्रांनो आज 30 प्लसची हार्वेस्टिंग झालेली आणि तरी पण माल इतका शिल्लक आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.